हा हॅलो, हा बोला की इनबाई. इनबाई कुणाची इनबाई? अहो शांताबाई, कुणाची इनबाई? तुमचा बोकागार झाला का आता? माझ्या नवऱ्याने मला हाणलं केलं ना, चुगले केलं ना माझ्या नवऱ्यासमोर. हा, आणि माझा नवरा पण तुमचा आजकाल लईच ऐकायला लागलाय हो. हा, मला सांगा, माझ्या नवऱ्याने माझ्या थोबाडीत लावली का तर शांताबाईने फोन केला, सांगितलं माझी पोरगीला अशी म्हणले तशी म्हणले. काय म्हणले मी? हा, तुमच्या पुरीला रश्मीला मी काय एवढं बोलले सांगा ना, की माझ्या नवऱ्याला एकाचं दोन करून सांगितलं, नवरा रानात आले आले माझ्या कानाखाली लावली त्यांनी. हा, अहो काय काय करायचंय काय तुम्हाला नक्की? आम्हाला जगून द्यायचंय का नाही जगायचं? जगून देऊ आम्ही. हा, तुम्ही का असं केलं सांगा ना. अगो बाय, अहो इन बाई तसं नाही. आता तुम्ही किती काय बाय काय बाय बोलायला लागलात. हा, किती सहन करायचं सांगा बरं इन बाई. आता मला सांगा, तुमच्या शालिनीला जर तुमच्या सासू म्हणणारी आता नणंद नाही तिला, दुसरं कोणी काय असं काय बोललं तर तुम्हाला राग येणार नाही का सांगा बरं? हा, अहो रश्मीने आमच्या किती हो किती सहन केलं, असं एवढं एखाद्या लेकराचं नाही हो तुम्ही बोलायचं. म्हणून हो का मला थोडा राग आला, म्हणून मी फक्त येवायला सांगितलं. म्हणलं हो का, म्हणलं इन बाई अशा अशा बोलल्यात म्हणलं. हा, आता मी काय येवायला सांगितलं होय की तुमच्या थोबाडीत मारा म्हणून सनी तुमच्यासोबत भांडणं करा म्हणून? हा, हो का इन बाई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय बघा. मी असं काय सुद्धा सांगितलं नाही. हा, इवायला फक्त सांगितलं, म्हणलं हो का मी रश्मीला पाठवते, पण माझ्या रश्मीला म्हणलं असं नकोय म्हणलं कुणी काय बोलायला हे. हा, आता लहान तुम्हाला का लहान चांगली नात झाली, अहो तुम्ही कसं चांगलं हा गोडी गुलाबानी राहायचं, सुनाला आपलं मुलीप्रमाणे प्रेम देऊन राहायचं अहो इनबाई. हा, नाही नाही इनबाई, करते मी काय करायचे करते. आणि तुम्ही इनबाई बिनबाई काय नाही. अहो माझ्या नवऱ्याला आणि थोडंसं मी थोडंसं काय बोलली हो तुम्हाला, एवढं काय बोलली मी माझ्या माझ्या टेन्शनमध्ये, माझ्या पोरीच्या टेन्शनमध्ये. हा, माझी पोरगी तिकडे किती दिवस झालं पोलीस स्टेशनमध्ये आहे, तिचं किती हाल आहे तर माहिती आहे का तुम्हाला? हा, मग रागामध्ये तुम्हाला एवढं तुमच्या पोरीला साधं बोलली तरी तुम्ही माझ्या नवऱ्याला एकाच दोन करून सांगितलं आणि माझ्या नवऱ्याने माझ्या थोबाडीत लावली. हा, अहो तुम्ही म्हातारी झालात ना आता, तुम्हाला कळायला पाहिजे तुमची पोरगी इथं राहायची. हा, हे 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 सुद्धा कळत नाहीये, कुशाल माझ्या नवऱ्याला एकाच दोन करून सांगितलंय. आता का बॅ ही बाई एक भांडायचं उठते बॅ कधी पण. अहो हो का येन बाई, हो का जास्त काय बोलले असेल तर हो का मी माफी मागते, पण तुम्ही असं नका म्हणू की तुमची पोरगी इथं राहायची आणि हिन. आमची पोरगी तिथं राहायची म्हणजे. हा नाही, आमची पोरीची साईड आहे म्हणून तुम्ही काय असं काही बोलणार आहे का? हा नाही, आता हो का मी येवायला सांगितलं, हा सांगितलं म्हणून काय चुकलं सांगा बरं? तुम्ही असं आम्हाला काय बाय काय बाय बोलायला लागलात. माझ्या पोरीला म्हणलं की नाही आता तुमची पोरगी तुम्ही आयुष्यभर तिथं सांभाळा आणि हिन. हा, अहो आमची पोरगी सांभाळायला आम्ही समर्थ आहेच हो. हा, मग आम्ही हो का तुम्ही असं बोलल्यानंतर कसं वाटतं तुमच्या पोरीला जर तुम्ही कुणी असं बोललं तर कसं वाटेल इन बाई? तुम्ही पण थोडा विचार करून बोलायचं हो. हा नाही नाही, आम्ही चांगला पुरता विचार केलाय. रश्मीला विचारा ना तुम्ही, रश्मीला विचारायचं की बाई तू जशी गरोदर आहे म्हणणारी, गरोदर होती तेव्हापासून तिची किती काळजी घेत होती. अहो माझ्या शालिनीला काम सांगत होती, अगं शालिनी हा रश्मी गरोदर आहे, बाळाला काय व्हायला नको, तिला काय व्हायला नको, अगं रश्मी हे एवढं काम करू नको, हे खा ते खा, गोळ्या खा, वेळेवर जेवण कर. हा, किती किती काळजी घेतली मी रश्मीची, विचारा ना तुमच्या पुरीला. हा, आणि किरकोळ गोष्ट झाली, किरकोळ गोष्ट मी तुम्हाला फोन करून अक्षरशः बोलली. हा, तर माझ्या नवऱ्याला फोन करून सांगितलं एखादं दोन करून, नवऱ्याने पण कुशाल माझ्या थोबाडीत मारली. हा नाही, मला काय म्हणायचंय, तुम्हाला आता बरं वाटलं असेल, मीच तुम्हाला ह्याच्यासाठी फोन केला की तुम्हाला आहे ना अक्षरशः माझ्या नवऱ्याने मला हाणलं ना. हा, तुम्हाला आमचं सगळं बरबाद सगळी आम्ही आहे ना, आम्ही अक्षरशः ना मिले तर तुम्हाला काय फरक नाही पडणार. आता माझी पोरगी एवढी शालिनी, हा एवढं पोलीस स्टेशनमध्ये आहे, पण तुम्हाला नाही का आनंदाच्या उकळ्या फुटत्यात आहे. अहो येतील व आमचं चांगलं दिवस येतील, सगळ्यांचे दिवस येत असते ते राहत नसत्यात. दिवस उगवला म्हणून मावळत नसतो काय, असं आहे का?
काय का आता इनबाई? अहो आता तुम्ही तुम्ही आडव्यातच बोलता बघा इनबाई. मी तुम्हाला चांगलं सांगते. अहो हो का, कसं आहे, आपण भांडणं तंडणं करून काय उपयोग आहे आता? हो का, जावाय बापू तुमचं पोरगं म्हणणार, रश्मी म्हणणारी, त्यांची पोरगी सुरमिशा किती चांगली झाली. त्यांचं त्यांचं आहे का काय भांडणं? नवरा बायको चांगलं राहते ना, आपणच कशामुळे भांडायचं सांगा बरं? हा, आता हो का फोन नाही केला म्हणून हा तो का तू शालिनीला बघायला आलो असतो आम्ही तर तुम्ही म्हणलं असतात की आलात का माझ्या बघायला? हा, आता नाही बघायला आलं तर तुम्ही असं बोलता, सांगा बरं इनबाई. आता चुकतं कोणाचं? तुम्ही थोडंसं आमच्या बाजूने पण थोडा विचार करा की इनबाई. हा, नाही नाही, आम्ही सगळ्याच्या बाजूने विचार केला, सगळ्याच्या बाजूने विचार केला, पण काय सुद्धा नाही करायची दुनिया नाहीये. हा, अहो तुमच्याकडे एवढी अपेक्षा नव्हती व माझ्या नवऱ्याचं कान भरसाल तुम्ही म्हणून सनी. हे बघा इन बाई, मी तुमच्या नवऱ्याचं कान भरलेलं नाही येते आणि तुम्हाला तसं वाटत असेल तर मी माफी मागते तुमची, पण मला असं वाटतं मी माफी मागण्यासारखं काही सुद्धा केलेलं नाहीये. तुम्ही पहिलं बोललं, तुम्ही फोन केला पहिल्यांदा आणि किती काय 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 म्हणलं. हा, अहो तुम्ही सुद्धा विचारायला पाहिजे ना. आता मला सांगा, माझ्या रश्मीला पोटावर पाडलं कुणी पाडलं? शालिनीने, तुमच्या पुरीने पाडलं पाडलं का नाही? मारता मारता पोरगी माझी वाचली आहे. जर माझ्या पोरीला काय कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं सांगा ना. हा, तुम्ही वाचवलं नसतं, मी वाचवलं नसतं. हा, उगा तिचं काय म्हणतात ना की देवाची कृपेने कशी तरी माझी पोरगी वाचली, तुम्हाला चांगली नात झाली सुरमीची किती एवढी सोन्यासारखी. हा, आणि तुम्ही ती किती चांगला तुमचा पोराचा संसार हे करायचं सोडून तुम्ही अहो आम्हालाच घालून पाडून बोलताय, आमच्यावरच खापर फोडताय आणि परत अजून म्हणायचं की तुम्हीच असं भांडणं लावले आणि तुम्हीच कान भरलं. हा, इवायचं कान भरायला इवाय काय बारीक हाय बारीक पोरग हाय त्यांचं कान भरायला? हा, त्यांना कळतावं कोण कसं हाय कोण कसं नाही म्हणून. नाही नाही, कळतंय कळतंय. माझा नवऱ्याला आहे ना, त्याला कळत असतं ना तर ती आहे ना असं दुसऱ्यांची काय म्हणतात ना लोकांची साईड घेतली नसती, घरच्यांची साईड घेतली असती. हा, एवढी सोन्यासारखी पोरगी आमची शालिनी, तिचं मरणाचं ती पोलीस हाल करतात, पण माझ्या नवऱ्याला काय कदर नाही ना. हा, कदर नाही. तुम्ही काय केलं माहिती का? माझ्या नवऱ्याला काहीतरी जादू केली, माझ्या पोराला काहीतरी जादू केली. हा, आणि माझ्या आणि माझ्या पोरीच्या विरोधात आहे ना भडकवलंय. पण हे बघा शांताबाई, हे चांगलं नवं माहितीये का? माझं पोरगा तुमच्या पोरीने ना त्याचं आईपासून आहे ना, आईपासून दूर केलंय त्याला. माझं पोरग माझं राहिलं नाही, माझा नवरा माझा राहिला नाही. काय भेटतं तुम्हाला असं करून? तुम्हाला जर तुमच्या नवऱ्यापासून जर दूर केलं कुणी तर कसं वाटेल सांगा ना, कसं वाटेल तुम्हाला? हा, चांगलं करत नाही तुम्ही शांताबाई, लक्षात ठेवा. आणि इनबाई इनबाई करताय. हा, अहो चांगलं वागायचं शिका जरा, चांगलं वागायचं शिका. अहो इनबाई, चांगलं वागायचं म्हणजे आम्ही काय काय करतोय आम्ही? हा, आम्ही चांगलंच वागतोय हो. हे शब्द तुम्हाला तुम्हाला लागू होतो बघा. तुम्ही चांगलं वागा मी असं म्हणू शकते. हा, हो का इन बाई, तुम्ही अजून सुद्धा का नाही, हो का अजून सुद्धा तुम्ही का नाही जास्त बोलताय. हा, मी सुद्धा का नाही डोक्यामध्ये मला सुद्धा लय काय काय येतं बोलायला, पण बोलत नाही मी आपली. हा, अहो एवढं मी समजू शकते ना, तुम्हाला दुःख आहे, तुम्हाला टेन्शन आहे, समजू शकते, पण इन बाई तुम्ही जरा जास्त बोलत. हा, आता तुमची शालाने म्हणणारी ती सुरमिशाच्या नाव ठेवायचा कार्यक्रम आला होता, बघितलं ना किती तमाशा केला, घेतलं ना आम्ही सगळं सहन करून सनी. तेव्हा तुम्ही म्हणलं नाही अहो शांताबाई रश्मी तुम्ही किती सहन केलं माझ्या पुरीचं सगळं एवढं सगळं तिने किती काय काय केलं, तर तुम्ही काय सुद्धा बोललं नाहीत. आम्ही चांगलं वागलं तर तुम्ही आम्हाला म्हणता का चांगलं वागलं म्हणून? हा, आणि थोडंसं कुठं आमच्याकडून चूक झाली असेल तर तुम्ही आम्हाला असं एवढं बोलताय. हा, ठेवा ठेवा, तुम्ही ठेवा. कसं आहे माहिती आहे का, सुखा दुःखात कोण कोण आम्हाला साथ दिली आणि कोणी नाही दिली ना, ते चांगलं मी डोक्यात आहे ना फिट्ट करून ठेवते बघा. हा कसं आहे माहिती आहे का, आम्हाला असं वाटत होतं कमीत कमी आमची सून म्हणणारी, आमचं पोरगं म्हणणारं, तुम्ही ही सगळी तुमच्याकडून अपेक्षा होती की ह्या दुःखामध्ये तरी तुम्ही साथ द्यासाल, पण दुःखामध्ये तुम्ही सगळी साथ सोडली आणि आम्ही जे रडतोय का नाही, तर आम्ही रडतोय ना तर तुम्ही हसताय, तिकडे पाठीमागं हसताय. पण आहे ना आम्हाला पण हसायचे दिवस येतील आणि काही दिवसांनी तुम्हाला रडायचे दिवस येतील. हा दुसऱ्याच्या दुःखावर हसलं का नाही तर ते सुद्धा का नाही ते दुःख पण आपल्याला येऊ शकतं. ही असू द्या, लक्षात असू द्या. ठेवते मी. आणि हा अजून एक ठेवायची आधी, माझ्या नवऱ्याचे जेवढं कान भरायचे आहेत ना तेवढं भरा. माझ्या नवऱ्याला हाणू द्या, मारू द्या, आणि माझ्या पोराला पण किती आहे ना माझ्यापासून तोडायचं तेवढं करा तुम्ही सगळं. पण आहे ना देव बघून घेईन, एकाएकाला देव बघून घेईन. हो पण ऐका की, हॅलो हॅलो हॅलो, मुर्दा बसवला ह्या काय रश्मीच्या सासूचा. हा हिला चांगलं बोला, हिला वाईट बोला, लईच टेकार करायला लागली ग. हा नाही माझ्या रश्मीला नाहीच पाठवलं तर. पण नाही कुठे असं वाटतं बाई, नाही माझी कसं आहे रश्मी जावाय बापू ही सुरमीच्या सगळं त्यांचा सोन्यासारखा संसार आहे म्हणून ग बसते मी. नाही नाही ही सासूची का नाही चांगली जिरवावंच लागल. नाही सासऱ्याला आता काय ते फोन नाही करत, पण ज्यावेळेस रश्मीला पाठवायचं का नाही त्यावेळेस चार माणसं गोळा करते आणि म्हणते मी लिहूनच घेते चांगलं. हा माझी पोरगी तिथे व्यवस्थित राहिली तर ठीक, नाहीतर माझी पोरगी आणि जावाई बापू हे सगळं वेगळी राहतील, मग त्यांना त्यांची त्यांची वाटणी द्या, त्यांची ती राहतील म्हणेन. हा आता वाटतं कुठं बोलावं पाहुण्या रावळ्यामध्ये आपण उगाच म्हणताल की ताटातूट केली, घर फोडलं, शांताबाईने घर फोडलं असं म्हणताल. हा तू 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 ती लईच लई डोकं हे करते. हा असं वाटतं का नाही दोन थुत्री द्यावी हिच्या, लई चुरचुर बोलती. बरं झालं मी तर म्हणते ती तुझ्या नवऱ्याने तुला कानाखाली मारली का नाही, तू त्याच लायकीची आहे. आता रश्मी म्हणत होते सासऱ्याला नको फोन करायला. हा फोन करायला तर हिने फोन करून सनी आम्हालाच सुनावते, आम्हालाच बोलते तुमची पोरगी तिकडेच ठेवा आणि हिन करा. हा
आईला आईला सगळीकडे शोधलं, आई कुठे गेली? आई आई तनया, अय तनया, दोघीचे कुठं गायब झाले? आई, अय आई.
काय हो भाऊजी?
तनया, आई कुठे गेली? हा आईला बाहेर बघितलं, इकडे तिकडे बघितलं, कुठंच नाहीये. कुठे आहे आई?
आई म्हणले मी रानात चालले, मग काय माहित मग रानात गेला असतील बहुतेक.
अगं तनया, मी तिकडंच आलोय, आई रानात नाहीये. हा तुला सांगून गेल ना का कुठं जाणार आहे काय?
नाही अहो, मला काहीच बोलल्या नाहीत आई. आई फक्त म्हणजे मला नाही का असं म्हणजे रानात चाललेत असं म्हणत होत्या, मग मला नाही माहित. आता तुम्ही म्हणता रानात नाही म्हणल्यावर बाळूजी मला वाटतंय तुम्ही आईला सकाळी कधी काय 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 बोललेत ना, म्हणून आई राग राग तर कुठं घर सोडून असतील ना हो गेले.
शक्यता आहे, अशी शक्यता असू शकते. कारण मला वाटतंय तर नाही मी आईला जरा जास्तच बोललो का गं? हा लय काय काय बोललो, तुला डोकं नाही, तुला अडाणीचं आहे, असं आहे तसं आहे. पण आईने सांगून जायचं ना. हा बोललो म्हणून काय झालं, मला राग आला होता. आमचा सगळा प्लॅन तिने आईने तिला फोन करून तेव्हा शालाने आईला कशाला फोन करायचा, म्हणून माझं डोकं चाललं नाही, म्हणून रागामध्ये आईला असं बोललो. मग आईला एवढा राग आला का माझं बोललेला? नाही मान्य करतो की मी पण जरा जास्तच बोललो, एवढं नाही बोलायला पाहिजे होतं. कारण आईला थोडी माहिती, आईने थोडी मुद्दा म्हणून केले किंवा आईने थोडी माझं वाटोळं व्हावं म्हणून असं केले. पण आई नक्की गेली कुठं असेल तर नाही? तुला काय अंदाज वाटतोय का कुठे गेली असेल आई नक्की? तू म्हणते रानात गेलो, मी तर रानात जाऊन आलो तर आई रानात नाहीये, मग गेली कुठं?
हे बघा बाळूजी, तुम्ही काय काळजी करू नका, असतील आहे कुठंतरी. हा, आणि तुमच्यावर काय जास्त रागवत नाही येते, येतील कुठेतरी असतील, गेले असतील रागवायचं. मला काय वाटतंय तारा मावशीच्या इकडे असतील बहुतेक मग. हा, कारण तुम्ही तिकडे बघितलं का तारा मावशीच्या किंवा तारा मावशीला सांगून गेले असल्या तर. पण मी काय म्हणते बाळूजी, मी तुम्हाला सांगितलं होतं अहो गप्प बसा गप्प बसा, एवढं नका बोलू नका बोलू. तुम्ही किती काय काय बोललं, तुझ्यामुळं माझं वाटोळं झालं नाही, आईमुळं कुठल्या लेकराचं वाटोळं झालंय का सांगा बरं. तुम्ही पण कसं बोलला बरं बाळूजी, मला पण नाही आवडलं माहिती आहे का, मला पण तुमचा लय राग आला होता. आता मी तुम्हाला बोलायला जावं तर तुम्हाला राग येईल, आईंना बोलावं तर आता मी बोलावते कोणाला बिचारा. आई तुम्ही एवढं फडाफडा बोलले, आई ना गप्प सगळं ऐकून घेत होत्या आणि रडत पण लय होत्या माहिती आहे का. नाही बोलायचं आता त्यांना काय हवं, त्यांना बिचारांच्या आयुष्यात ते, काय म्हणतात ना की नवरा नाही ना, आता मुलगा त्याच्यावरच अवलंबून आहे ते, म्हणजे तुमच्यावर आणि माझ्यावरच अवलंबून आहेत का नाही. मग तुम्ही कशाला असं बोलायचं, केलं असेल ती शालिनीच्या आईला फोन. हा, आणि हे बघा शालिनी जमीन देऊ न देऊ, हा बघा आता ती शालिनीच्या बाबा तर म्हणलं ते का नाही, त्यांच्या शब्दावर तुम्हाला त्यांच्यावर तर विश्वास आहे ना. हा, मग तुम्ही कशाला एवढं बोलायचं बरं.
अगं तर नाही, मला शालिनीच्या बाबांवर पूर्ण विश्वास आहे, ते सगळं आहे ना सगळं व्यवस्थित करणार आहेत. आणि तुला मुलगी मानलंय ना तर हे बघ, ती आहे ना मुलगी मानल्यानंतर सगळं व्यवस्थित संसार करणार आहेत माहिती आहे का, ती आपलं व्यवस्थित सगळं करून देणार आहेत. पण ती शालिनीच्या जे बाबा आहेत ना त्यांचा आणि माझा विचार काय झाला होता की आपण दोघं म्हणजे मी आणि मी सगळी कागदपत्र बनवले, ते सोडचिठ्ठीची बनवली आहेत, परत जमिनीची घरात सगळी बनवली ते मी फक्त सह्या घ्यायच्या राहिल्या होत्या शालिनीच्या. आणि आता मला सांग की शालिनीचे जे बाबा आहेत ना, आमच्या दोघांचं ठरलं होतं की शालिनीला सांगायचं नाही, तुला आम्ही पोलीस स्टेशनमधून बाहेर काढतोय याच्या सह्या आहेत असं सांगून तिच्या सगळ्या सह्या घ्यायच्या होत्या. मग आता ह्या आईला फोन करून सांग, ती सगळं आईने त्या पुरीला सांगितलं नसेल का की असं असं झालंय म्हणून. मग आता ती शालिनी म्हणणारी कुठली एक तरी सही देणार आहे का, सगळं वाचन ती आणि मग सही करेल माहितीये का. आता आपल्याला सगळं असं काही करता पण नाही येणार. मग मी हेच म्हणतोय, मी आणि ती शालिनीची बाबा चांगलं आमच्या डोक्याने व्यवस्थित काम करत होतो, मग आईने काय गरज होती फोन करायची? हा मान्य करतो मी बोललो आईला जास्त, पण आईने चूक केल्यामुळे तर बोललो ना.
बरं ठीक आहे बाळूजी, तुम्ही काय करा, हातपाय तोंड धुवून घ्या, मी तुम्हाला जेवायला वाढते. आणि जेवायला वाढते तुम्ही हाताने घ्या तोपर्यंत मी तारा मावशीच्या तिथं जाऊन आले. तिथं आई आहेत का बघते, जर तिथं नसेल तर तारा मावशीला विचारते की तुम्हाला काय सांगून गेलेत काय म्हणून. हा, नाहीतर मग आईचं का नाही, आई जर मग मंदिरात बिंदिरात तिकडे कुठं गेले असले तर बघावं लागेल, कारण आता आई तर काय फोन पण वापरत नाही तर काय नाही तर, त्याच्यामुळं बघू, तुम्ही नका टेन्शन घेऊ, असं काय आई येडवाकडं काय करणार नाही ते. एवढं काय आईचं डोकं वापर, त्यांच्या डोक्याने काम करणार आहे, चांगलंच करतात. हा, एवढा जर किती राग आला ना तर तुमचा विचार, माझा विचार, हा आपल्या होणाऱ्या बाळाचा विचार नक्कीच त्यांना आहे ना सगळं सगळं ध्यानात येईल.
तनया म्हणजे आई खरंच खरंच तिच्या जीवाचं काही कमी जास्त करणार नाही ना? हा म्हणजे मी मी जास्त बोललो का ग तनया? तुम्हाला काय झालं थांबवायला मग? हा सांग ना, म्हणजे जास्त मी बोललो म्हणून तर आई काय करणार नाही ना? माझ्यामुळे जर आईच्या जीवाला काय बरं वाईट झालं ना तर मी स्वतःला कधीच नाही माफ करणार, खरं सांगतो मी. कारण माझ्यासाठी आईने ना लहानाचं मोठं किती केलंय, अक्षरशः एकटीने सगळं केलंय माहितीये का हे सगळं. बाबा लहानपणीच आम्हाला सोडून गेले, हे सगळं आईवर जबाबदारी पडली माहितीये का. आणि त्यातमध्ये ही शालिनी आमच्या पदरात अशी पडली, बायको म्हणून तिने कुठले ना कुठलं सुखच नाहीत, पूर्ण आणि पूर्ण तिने ना आईला आणि मला त्रासच दिला. काही दिवसांनी तू माझ्या आयुष्यात आली आणि आपला संसार छान चालायला लागला होता.
माहिती आहे का, आईला सुद्धा खूप आनंद झाला होता. आता आहे ना आपल्याला आपल्या घरात कोणतरी छोटंसं नन्नसं एक बाळ येणार आहे म्हणून आईला खूप आनंद झाला होता ग. पण आता आनंद सगळा झाला त्यासाठी, पण आईने असं काय करू नाही ग. हा खरंच मी खरंच असं मग आईने जर काय केलं तर मला लई वाईट वाटेल तर नाही खरंच. तू राहू दे, एक काम कर, तू तारा मावशीला विचार, मी आईला इकडं तिकडं बघून आलो मी. हा
बाळूजी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. हं? मी सांगितलं ना, आई असं काही करणार नाहीत, आपल्याला त्रास होईल असं आई काय सुद्धा करणार नाहीत. हा फक्त काय झालंय माहितीये का, तुम्ही आहे ना जेवढं बोलायचं का नाही एवढं बोलायला नव्हतं पाहिजे तेवढं तुम्ही बोललात. आईने एवढी अपेक्षा केली नव्हती की माझं पोरगं मला एवढं का घालून पाडून बोलल किंवा म्हणजे माझ्यामुळे संसार उद् काय तुझ्या म्हणजे तुम्ही म्हणलात ना तुझ्यामुळं माझं वाटोळं झालं असं तसं. हा हे सगळं शालिनी ताईमुळे झालंय, आईंमुळे काय नाही झालं माहितीये का. तुम्ही ते शालिनी ताईचं तिला बोलण्याऐवजी ना तुम्ही आईंना बोललं ते, त्यामुळे कुठंतरी त्यांचं मन दुखलंय, कुठंतरी त्यांना वाईट वाटलंय. हा त्याच्यामुळे ती एकट्या कुठेतरी बसल्या असतील मंदिरात जाऊन किंवा कुठं दुसरीकडं. हा मी तारा मावशीला विचारते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा आणि तुम्ही काय करा, आता हातपाय तोंड धुवून घ्या, दोन घास खाऊन घ्या जरा, लगेच धावपळ करू नका, बाहेरून आलात ना तुम्ही, ऐका माझं. हं?
ठीक आहे तनया, वाढ मला भाकरी वाढ आणि तारा मावशीकडे जाऊन ये, बघू थोड्या वेळ आईची वाट, नाहीतर मग इकडं तिकडे शोध तर घ्यावाच लागेल.
ठीक आहे चालेल. आणि बाळूजी किती जरी राग आला का नाही तर रागावर कंट्रोल करायचं. हा आता तुम्ही काय म्हणताय, आता मला सुद्धा का नाही तुम्ही एकदा दोनदा का नाही राग आला म्हणून सनी का नाही बघितलं ना, आपल्या रस्त्यामध्ये रोडमध्ये भांडणं झाली, तुम्ही मला मध्येच सोडून आलात, परत शोधायला तुम्हीच टेन्शनमध्ये येता. हा आता तुम्हाला किती जरी राग आला का नाही तर रागावर कंट्रोल करायचं. मला माहिती आहे तुम्ही रागामध्ये खूप काय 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 बोलता आणि नंतर रडत बसता, पश्चाताप होतो तुम्हाला, मी असं उगाच बोललो तसं उगाच बोललो. हा मग तुम्ही रागामध्ये सगळं बोलून जाता व, पण त्रास कुणाला होतोय? जास्त करून तुम्हाला होतोय आणि समोरच्याला होतो, पण तुम्हाला जास्त होतो का नाही? हा त्यामुळे रागावर थोडंसं आहे ना तुम्ही ताबा ठेवायचा बघा. किती राग आला तर गप्प बसायचा. जो माणूस रागावर ताबा ठेवून रागावर कंट्रोल करेल ना तोच पुढे आयुष्यात जात असतो. हा रागान भीक माग असतो अहो बाळूजी. तारा मावशी, तारा मावशी, ओ तारा मावशी, घरी नाही वाटतं तारा मावशी, दरवाजा तर उघडा आहे की. तारा मावशी, ओ तारा मावशी.
वहिनी का हो, काय आवाज देत आहे, काय झालं?
हा भाऊजी, तारा मावशी आहेत का? थोडंसं काम होतं अहो.
नाही वहिनी, आई तिकडं पाठीमागे आहे ना, तिकडं जनावर बांधते ना, तिकडे आहे ती. काय झालं, काय काम आहे? हा काय अर्जंट काम आहे का? सांगा मला, मी आईला सांगतो वाटलंस.
हो का, तिकडे आहेत का? काय नाही, असं साधंच काम आहे, काय नाहीये. ठीक आहे, मी जाते तिकडं, सांगते मग. ठीक आहे, चालेल भाऊजी.
वहिनी एक मिनिट, काय काम आहे ते तरी सांगा. हा भाऊजी म्हणता ना, मग सांगा ना, काय प्रॉब्लेम आहे का, काय झालं, काय घरी काय भांडणं झालेत का, काय आईकडे काय काम आहे ते तर सांगा.
आता भाऊजींनी विचारले, सांगू का नको काहीच कळणार नाही. नाही सांगितलं तर भाऊजी म्हणतील की का नाही सांगितलं. जाऊ दे, सांगतेच, तसं पण कळणारच आहे. अहो सोमा भाऊजी, काय झालं की म्हणजे बाळूजीची आणि आईंची थोडीशी जरा थोडीशी भांडण झाले आणि बाळूजी जरा आईला जास्तच बोलले जरा, म्हणजे नाही का असं बोलले जरा काय बाय काय बाय. तर आई राग राग कुठे गेलेत काय माहित, म्हणजे रानात पण बाळूजी गेले तर तिकडं पण नाही आहेत आणि इकडं तिकडं घरात पण सगळीकडे शोधलं आणि म्हणजे मला म्हणलं की मी रानात चालले आणि कुठे गेलेत काय माहित, सापडतच नाहीये ते आणि त्यांच्याकडे फोन पण नाहीये ना. तर मग मला असं वाटलं की इकडं आल्यात का काय, म्हणून मी तारा मावशीला आवाज देत होते. आणि जर समजा म्हणलं इकडं आले तर इकडे बघावं, नाही तर म्हणलं तारा मावशीला सांगून वगैरे कुठे गेलेत का काय ते विचारण्यासाठी आले होते.
काय काय सांगता वहिनी? हा बाळू दादा काय येडाबिडा झाला काय? आईला कोणी काय बोलतं का? हा आता बघितलं ना आईसोबत मी किती अक्षरशः कसं वागत होतो, मला किती पश्चाताप झालाय. बाळू दादाला सांगा जरा तो तुमच्या नवऱ्याला असं काय बोलू नको म्हणा. हा पण कशामुळं एवढं, कशामुळं काय बोललं, म्हणजे काय कारण काय होतं की एवढं डायरेक्ट काकू घर सोडून गेलं तर म्हणजे झालं काय नक्की?
नाही नाही सोमा भाऊजी, तसं काय झालेलं नाही एवढं, नॉर्मलीच भांडणं झाल्यात, पण जरा थोडं बाळूजी जास्त बोललं नाही ना, त्याच्यामुळं असं काही नाही. म्हणजे बाळूजी पण आता टेन्शन मध्येच आहे इथं. ठीक आहे, मी बोलते तारा मावशीला तिकडे जाऊन.
बरं बरं ठीक आहे चालेल, पण काय लागलं तर सांगा वहिनी. हा काय टेन्शन घेऊ नका. आणि ठीक आहे, मी काकूंना पण इकडं तिकडं बघतो असले कुठं तर. हं? काकूंना पण काकूने तर कशाला असं न सांगता जायचं बरं? आणि मला असं म्हणायचं तुमच्या नवऱ्याने तर कशाला असं बोलायचं? हा
नाही भाऊजी, आता बोलता बोलता ते शब्दान शब्द वाढलं, त्याच्यामुळं वाद तसंच वाढत गेला ना. म्हणजे चुकी तर दोघाची पण नाहीये आणि चुकी दोघाची पण आहे असंच म्हणावं लागेल बघा. आता आता बाळूजींनी एवढं नव्हतं बोलायचं तर ते बोलून गेले, आता त्यांना वाईट वाटते. आणि आईने पण असं न सांगता कुठं जायचं नाहीये, तर आता काय बोलावं कोणा. ठीक आहे भाऊजी, सांगा कुठं दिसलं ही वगैरे किंवा आईचा फोन आला तर मी तारा मावशीला भेटते मग.
बरं बरं ठीक आहे चालेल चालेल वहिनी. आईला ह्यांच्या घरात आहे ना भांडणं. आता एवढं चांगलं आनंदाचं वातावरण, बाळूनी पण दुसरं लग्न केलं, राहायचं की गपगुणाने, कशाला उगा आईला काहीतरी बोलायचं? बिचारी काकू एवढ्या गरीब आणि तिला तर ती शियाल्याने म्हणणारीला का ती किती काय काय बोलत होती. तशी तर नाही ना हे असं काय, तरी भांडणं करते ते. बाळू दादा पण जरा जास्तच करतोय.